प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेणाऱ्यांनो, रडत बसू नका. हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. तुम्हालाही जर प्रत्येक गोष्टीचं टेन्शन येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोटिवेशनल मराठीमध्ये. तुम्हालाही जर प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेण्याची सवय असेल तर या काही टिप्स तुमची नक्कीच मदत करतील. सर्वात आधी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेतल्याने ती गोष्ट किंवा तो प्रॉब्लेम कधीही सॉल्व्ह होत नाही. प्रत्येक गोष्टी ठरलेल्या वेळेवरच होतात. मग आपण त्यावर कितीही विचार केला तरी देखील आपण त्यांना बदलवू शकत नाही. असे म्हटले जाते की जे आपल्या नशिबात असेल ते आपल्याला मिळेलच, परंतु जे आपल्या नशिबात नसेल त्यासाठी तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी देखील ती गोष्ट तुम्हाला मिळू शकत नाही किंवा ती व्यक्ती तुमची कधीच होऊ शकत नाही. टेन्शन एकाच प्रकारचे नसून कोणाला करिअरचे, कोणाला भविष्याचे, तर कोणाला प्रेमाचे देखील असू शकते. आपण जर शांत डोक्याने आणि विवेकबुद्धीने विचार केला तर कोणताही प्रॉब्लेमवर आपण सोल्युशन काढू शकतो. परंतु खूप टेन्शनमध्ये, घाईमध्ये निर्णय घेतला तर तो नेहमी चुकीचाच ठरतो. आजकाल टेन्शनमुळे आत्महत्या करणं हे अगदी कॉमन झाले आहे. मला माहीत आहे, ज्याच्यावर वेळ येते त्यालाच माहीत असते की त्या गोष्टीचा किती त्रास होतो. परंतु आत्महत्या करणे हे काही कुठल्याही समस्येचे समाधान नक्कीच नाही. आयुष्यात आपण स्वतःला इतकं खंबीर बनवलं पाहिजे, कितीही मोठी संकटे आली तरी देखील आपण त्यावर मात करू शकू. तुमच्या आयुष्यात जर काही प्रॉब्लेम्स चालू असतील तर तुम्ही आपल्या घरच्यांशी बोला, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा किंवा जवळच्या व्यक्तीबरोबर शेअर करा. त्यामुळे आपल्याला थोडं रिलॅक्स वाटतं आणि समस्या सोडवण्यात देखील मदत होते. पण काही लोकांच्या आयुष्यात अशी एकही व्यक्ती नसते की त्यांच्याजवळ ते स्वतःची व्यथा मांडू शकतील. अशा वेळेस स्वतःला खूप खंबीर बनवा. हे मनुष्य जीवन, हा अनमोल जन्म एकदा मिळालेला आहे, तो परत परत मिळणार नाही या गोष्टीची नेहमी जाणीव ठेवा. याआधी आपल्याला हा जन्म मिळालेला होता की नाही किंवा पुढे मिळेल हे आपल्याला माहीत नाही, पण आज जे अनमोल जीवन ईश्वराने दिलेले आहे ते असेच फुकट वाया घालवू नका. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही संकट आली, कितीही प्रॉब्लेम आले तर आपलं सर्व काही हिरावून जाऊ शकतं, पण आपली इच्छाशक्ती, आपली मनस्थिती जर स्ट्रॉंग असेल तर ती मात्र कुणीच हिरावून घेऊन जाऊ शकत नाही. बिझनेसमध्ये तोटा झाला असेल तर तो कशामुळे झाला यावर विचार करत बसण्यापेक्षा आपण त्याला कसा सुधारू शकू यावर विचार करा. जे झालं त्याची भरपाई आता होऊ शकत नाही, पण पुढे मात्र तशीच चूक होऊ नये हे आपण मात्र करू शकतो. एखाद्या मुलीवर किंवा मुलावर आपण खूप जीवापासून प्रेम केलं तरी देखील ती व्यक्ती आपल्याला सोडून गेली तर त्याचं दुःख मानू नका किंवा त्याच्यासाठी आत्महत्या करून स्वतःचे आयुष्य संपवू नका. खरं तर आज ज्या गोष्टीला प्रेम म्हटलं जातं ते प्रेम नसून फक्त एक आकर्षण आहे. प्रेम तर त्याला म्हणतात जेव्हा कितीही कठीण परिस्थिती आली तरी देखील आपण समोरच्या व्यक्तीला एकटं सोडत नाही, त्याच्याबरोबर नेहमी सोबत राहतो. तेच खरं प्रेम असतं जे की आपले आईवडील आपल्यावर करतात. त्यांना सोडून क्वचित लोक सापडतील जे खरं प्रेम करणारी असतील, परंतु बाकीची सर्व फक्त वेळेनुसार आपला वापर करतात आणि सोडून देतात. आपल्यापेक्षा एखादा चांगला मिळाला तर आपल्याला सोडून त्याच्यासोबत जातात. म्हणून प्रेम करताना एखाद्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात स्थान देताना विचारपूर्वक आणि त्याची योग्य ती शहानिशा करूनच समोरच्याला आपल्या आयुष्यात येऊ द्या. नाहीतर एखादी व्यक्ती स्वतः मात्र मस्त असते आणि आपलं आयुष्य बर्बाद करून जाते. आणि समजा एखाद्याने आपल्याला धोका दिला तर त्याच्यासाठी तुम्ही कशाला आत्महत्या करतात? विसरून जा त्या व्यक्तीला आणि त्याच्यासमोर आनंदाने यशस्वी जीवन जगून दाखवा. त्याला देखील एक दिवस पश्चाताप झाला पाहिजे की त्याने तुम्हाला सोडून दिले. मी स्वतः या सर्व गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यावरच हे मी तुम्हाला सांगू शकते. अनुभव हा आपला सर्वात मोठा गुरु आहे. एखाद्याने आपल्याला कितीही सांगितले तर ते आपल्या मनात रुजत नाही, परंतु ज्यावेळेस आपल्याला अनुभव येतात तेव्हा मात्र ती गोष्ट आपल्या मनात अगदी खोलवर रुजून जाते. ते म्हणतात ना, ठोकर लागल्याशिवाय माणूस सुधारत नाही. ती म्हण अगदी खरी आहे. मी देखील आधी प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घ्यायची, परंतु काही मोटिवेशनल व्हिडिओ ऐकून किंवा सक्सेसफुल लोकांच्या कथा वाचून मी स्वतःला खूप बदललं आणि आज मात्र माझ्या आयुष्यात अगदी ढीगभर समस्या आहेत तरी देखील मी त्याचा माझ्यावर तीळमात्र देखील परिणाम होऊ देत नाही. कोणतीही गोष्ट एकाच दिवसात आपण शिकू शकत नाही, पण जर प्रामाणिक प्रयत्न केले तर काही दिवसात सर्व काही शिकून जातो. तुम्ही देखील स्वतःला आनंदी ठेवण्याचा आणि टेन्शन न घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून बघा, एक दिवस जरूर यशस्वी व्हाल. जेवढं मी अनुभवलेलं आहे किंवा जेवढं मला समजलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. माझे विचार जर थोडे देखील तुमच्या कामी येतील तर त्याला तुमच्या आयुष्यात जरूर वापरा आणि नेहमी आनंदी राहा, खुश राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. Thanks for watching.